सणासुदीसाठी फक्त तीस मिनिटांमध्ये सगळं किचन एकदम चकाचक असं केलेलं आहे. असं वाटतं की एकदम डीप क्लिनिंग केलेले आहे, पण डीप क्लिनिंग न केले केलेली नाही, फक्त पुसून पासून असं किचन घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी जे असतात ते म्हणजे स्टीलचे डबे आणि हे जे भांडे आहे याला म्हणजे दररोज हात लागल्या जात्या अशा ठिकाणी पुसून पासून घेतलेलं आहे. आणि जाळं बिळं जे थोडंफार आहे ते झटकून घेतलं. आता सगळ्यात आधी जे स्टीलचे डबे आहे ते पुसून घेत आहे. यामध्ये एक पाणी घेतलं, त्यामध्ये थोडंसं असं डिशवॉश टाकलेलं आहे, लिक्विड डिशवॉश, आणि कोमट पाणी घेतलं आणि या पद्धतीचा नॅपकिन घेतला की यामध्ये म्हणजे असा कडक पिळून घेतलेला आहे, त्यामुळे पाण्याचे डाग पडत नाही आणि सगळे डबे या पद्धतीने पुसून घेतलेले आहे. या लिक्विड डिशवॉशच्या पाण्याने एकदम थोडंसं टाकायचं आहे, इथं त्याचाही डाग पडले जातात. आता हा पुसलेला डबा आणि हा न पुसलेला डबा म्हणजे फक्त काही सेकंदामध्ये डबा पुसला तर एकदम घासून काढतो ते तसा हा डबा झालेला आहे. आता याच पद्धतीने सगळ्या डब्यांना असे थोडे थोडे डाग पडलेले आहे, तेही पुसून घेतले की एकदम स्वच्छ असे दिसतात. आता ज्यावेळेस आपण डबे घासतो त्यावेळेस सगळे म्हणजे डब्यातील जे सामान असतं ते काढून काढून मग सुकवून वाळवतो, पण असं या पद्धतीने डबे पुसले की पटकन होतं आणि किचनही एकदम स्वच्छ सणासुदीसाठी एकदम स्वच्छ असा दिसतो. आता यात प याच पद्धतीने सगळे डबे पुसलेले आहे आणि सगळे डबे एकदम चकाचक असे दिसत आहे. आता जी डब्याची म्हणजे साईडची जी घाण असते म्हणजे डब्यांखाली किंवा सापटीला जी घाण असते तीही झटकून घेतलेली आहे. सगळ्यात आधी सगळं क्लिनिंगच्या आधी जाळं झटकून घेतलं की धूळ पडत नाही. आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये एवढी धूळ होत नाही, म्हणून किचन असा फक्त थोड्या थोडाफार असा पुसून घेतला किंवा स्वच्छ केला की पटकन असं म्हणजे एकदम चकाचक असा किचन दिसतो. त्यामुळे एवढं काही स्वच्छ म्हणजे पुसावं लागत नाही किंवा घासावं लागत नाही. या पद्धतीने एकदम ज्या पद्धतीने आपण डबे घासतो त्या पद्धतीने हे डबे निघालेले आहे. आता किचन ओटा किचन ओटा म्हणजे महिन्यातून एकदा किंवा आठवड्यातून दो एकदा दोनदा या पद्धतीने, एकदा दोनदा नाही आठवड्यातून एकदा गॅसच्या शेगडीची डीप क्लिनिंग होतीच. आता गॅसची शेगडीची थोडीशी आपला कपडे धुण्याचा पावडर टाकलेला आहे आणि गॅसचीही डीप क्लिनिंग केलेली आहे.
गॅसच्या शेगड्या आणि गॅसचे ज्या म्हणजे बटणं ते सगळं आपण जे दररोज स्वयंपाक बनवतो त्यावेळेस फक्त पुसून घेतो किचन ओटाही, त्यामुळे तेलकट असतं तो थोडंफार किचन ओट्याला असतात. म्हणून आठ ते दहा दिवसातून किचन ओट्याची डीप क्लिनिंग किचन स्टाईल एकदम स्वच्छ अशी केलेली आहे. आता हे लिक्विड डिशवॉशचं पाणी घेतलेलं आहे आणि थोडासा निरमा टाकलेला आहे आणि कपडा घेतला, त्यांनी किचनची सगळी स्टाईल स्वच्छ केलेली आहे आणि तेलकट चिकट झालेले सगळं पाणी निघून जात आहे या पद्धतीने. आणि आता किचन ओट्यावर ज्या थोड्याफार वस्तू असत्या त्याही स्वच्छ अशा पुसलेल्या आहे याच कपड्यानी. मग त्यानंतर सुक्या कपड्यानी पुन्हा पुसून घेतलं. म्हणजे तेलाची किटली, इंडक्शन, मिक्सर असं सगळं व्यवस्थित असं पुसून घेतलेलं आहे, न धुता फक्त पुसलेलं आहे. आता किचन ओट्यावर जेवढ्या वस्तू पाण्याने धुवून किंवा घासायच्या असतात तेवढ्या घासल्या आणि जेवढ्या फक्त म्हणजे मिक्सर, इंडक्शन असं फक्त पुसून ओल्या कपड्याने पुसून नंतर लगेचच सुक्या कपड्याने पुसून स्वच्छ ठेवलं. आता सगळं पाणी आता तेलकट चिकट पाणी असं निघालेलं आहे किचन ओट्याचं. आता सगळं ओलं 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 झालेलं आहे. आता आपल्याला सुक्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि एकदम मस्त असा किचन ओटा दिसायला लागला. आता किचन ओट्याचे जे खालचे जे कप्पे असतात म्हणजे पिठाचे डबे, गॅसच्या टाक्या, त्या मी सकाळीच ज्यावेळेस पोळ्या केल्या त्यावेळेस सकाळी पो म्हणजे पीठ आपण जे शिल्लक असतं पोळ्यांचं ते ठेवतो, टाकतो कोरडं पीठ, त्यामुळे मी लगेचच ते डबेही कपड्यांनी पुसून घेतले स्वच्छ ओल्या कपड्यांनी, म्हणजे असं आंबटवाल्या कपड्यांनी, आणि त्या खालच्या डब्यांखालची जागाही पुसून घेतली. म्हणजे एकाच वेळेस जास्त अशी गडबड होत नाही आणि एकाच वेळेस जास्त कामाचा लोड येत नाही. म्हणून मी किचन ओट्याचे जे खालचे कप्पे असतात तिथं आपण विळी, कांदा बटाट्याचं असं काही ठेवतो, ते सगळं मी सकाळीच पुसून घेतलं होतं. त्यानंतर जिथं पुसलेलं आहे किचन ओट्याच्या खालचं तिथं मग आपली भाजी चपाती झालेल्या ठेवल्या आणि गॅस ओटाही मोकळा केला, त्यामुळे गॅस ओटा क्लिनिंगसाठी सोपं पडलं. आता हे बेसिंगही व्यवस्थित असं सगळी सिंकची जाळी तेही सगळं स्वच्छ असं धुवून ठेवलं. आता माझ्याकडून नळ घासता घासता हा जो बोरच्या पाण्याचा नळ आहे तो तुटला होता, तो काय बसाना, मग मी तो तसाच खाली ठेवून दिला.
त्यानंतर सगळं बेसिंग आणि ते स्वच्छ असा घासून घेतला. त्यानंतर आता एक सुका कॉटनचा कपडा घेतला, त्याने एकदम छान अशी अगदी नव्यासारखी गॅसची शेगडी निघालेली आहे, एकदम चमकायला लागलेली आहे. त्यानंतर गॅसच्या जे शेगड्या आहेत तेही स्टँड ते तेही ठेवून दिलं. या पद्धतीने सगळं जे ओलं आहे मिक्सरचं ते बटणं बंद क केले आणि मग स्वच्छ असे पुसून घेतले. पुन्हा किचन ओटा असा कपड्याने पुसला आणि एकदम छान असा किचन ओटा दिसत आहे. गॅसची शेगडी ते एकदमच छान. आता गॅसची शेगडी कशाने एवढी क्लीन केली तेही पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. एक वस्तू टाकलेली आहे, त्यांनी एवढी छान अशी चकाचक गॅसची शेगडी निघालेली आहे. आता किचन ओट्याचा म्हणजे एका भागामध्ये दोन असे कप्पे आहेत, त्याच्यातले बाकीचे कप्पे स्वच्छ केले, पण ही जे प्लॅस्टिकचे कंटेनर आहेत तो बाकी होता. आता एक महिना झाला आषाढ महिन्यामध्ये, म्हणजे आषाढ महिना संपत संपला त्यावेळेस ही डीप क्लिनिंग केली होती, म्हणजे सगळे प्लॅस्टिकचे डबे जे आहे ते घासून काढले होते, त्यामुळे ते काही एवढे असे घाण नाही आहे. फक्त हा जो कागद आहे टाकलेला त्याच्या खालचा तो थोडासा फाटला म्हणून तो बदलायचा आहे. आणि त्या खालचं थोडीफार धूळ असेल तीही त्याच कागदाने पुसून घेतली, म्हणजे जो ओलचटपणा आहे तोही निघून जातो. आणि हा जे कागद टाकायचा आहे ते तो का कागद टाकून घेत आहे. आणि ते जिथं प्लॅस्टिकचे जे कंटेनर आहे ते ज्याला थोडीफार धूळ आहे ते पुसून लगेच जिथालच्या तिथं ठेवलेलं आहे. म्हणजे किचन ओटा किचन स्टाईलही स्वच्छ झाली, किचन खालचे जे साईडचे हे कप्पे आहे तेही सगळे स्वच्छ झाले, फक्त एवढा एक बाकी होता. आता हे पिठाचे डबे मी मगाशी म्हटले होते सगळे स्वच्छ करून आता हे सगळं स्वच्छ झालेलं आहे. आता हे कागद काय एवढे म्हणजे असे घाण नव्हते झालेले, मग मी तसंच फक्त हे भांडे थोडेसे व्यवस्थित लावले आणि ते भांडेही स्वच्छ होते, कारण अजून एक महिना पण नाही झाला मी सगळं डीप क्लिनिंग केलं होतं. आता मसाल्याचा डब्बा आता आठ दहा दहा दिवसातून आपण घासलाच जातो, म्हणून मी पण मी तो डब्बा आपल्याला म्हणजे हळदीचे त्याचे डाग पडले जाते म्हणून मी तो मसाल्याचा डब्बा घासला. ज्या त्याच्यातल्या ज्या वाट्या मोकळ्या होत्या.
पप्पा याला शिस्तीत सांगाय बघ, ते
तेही घासून, चमचे घासून आणि उन्हामध्ये वाळवला.
डोक्याला लागला आता माझ्या.
आता ऊन तर नाहीच आहे, पण सुकावला व्यवस्थित तो मी. आणि त्याच्यामध्येही त्या वाट्या ठेवून दिल्या. आता मसाल्याचा डबा ठेवून दिला. तेलाची किटली ही सकाळीच घासली होती भांड्यामध्ये. आता हे जे खाली आहे किचन ओटा, ते सगळं धुतला, त्याचं पाणी पडलेलं आहे. आता ते फिनेल आणि थोडेसे कपडे धुण्याचा पावडर टाकून मी सा खालची जी किचनची लादी आहे ती पुसून घेते. आता सगळं किचन स्वच्छ झालेलं आहे आणि एकदम छान असं किचन दिसत आहे, एकदम चकाचक. आता चहा ठेवू. म्हणजे मला जवळजवळ पाऊण पाऊण तास लागलेला आहे सगळं किचन स्वच्छ केलेलं आहे. सगळं किचन स्वच्छ केलेलं आहे, जवळजवळ पाऊण ते एक तास लागलेला आहे. आणि या पद्धतीने सगळं चकाचक असं किचन दिसत आहे. हे बघा, डबे तर फक्त मी सिंपल असं एक ते दोन थेंब फक्त लिक्विड डिशवॉश टाकलं आणि डबे पुसले, ते एकदम छान असे दिसायला लागलेले.